शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अठ्ठावीस मार्च रोजी जे काय आहे ते राज्याचे मुख्यमंत्री यांनी ट्विट करून सांगितलं होतं की नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो वितरित करण्यासाठी निधी जो आहे तो बँकेला दिलेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये जो आहे तो एकतीस मार्चच्या आत वितरित होईल असं त्यांनी सांगितलं होतं. आणि तसं झालं सुद्धा, म्हणजे बँकेकडं तो बँकेनं डीबीटी लावली सुद्धा, परंतु भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून आता आपण काल व्हिडिओ टाकला होता, व्हिडिओच्या खाली जे काय बऱ्याचशा कमेंटमध्ये आलं, शेतकऱ्यांनी कमेंट केल्या की पैसे आले तर, आणि काही शेतकऱ्यांनी जे आहे तर त्या ठिकाणी स्टेटस चेक केल्याच्या नंतर स्टेटस त्या ठिकाणी फेल दाखवलेला आहे, म्हणजे ट्रान्झॅक्शन झालं नाही असं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. मग आता नेमकं हे असं झालं का किंवा हे काही शेतकऱ्याला पैसे आलेत काही शेतकऱ्याला आले नाहीत, याचं कारण काय आहे तर तेच आजच्या व्हिडिओमधून जे आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आणि हे नंतर पैसे कधी येतील, ज्याचे फेल झाले ते पैसे कधी येतील हे सुद्धा जे काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधून जे आहे ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा मित्रांनो, याच्यामध्ये असं झालेलं आहे, पहिलेच तर सरकारवर शेतकऱ्यांचा भरपूर रोष आहे. कर्जमाफीबद्दल केलेलं वक्तव्य असो किंवा मग इतरही शासकीय अनुदान क्रेडिट करत नाहीत त्या संदर्भातलं जे काही शेतकऱ्याचं या सरकारचं जे काही वागणं आहे यामुळे शेतकरी सध्या स्थितीत जर सरकारवर भरपूर रोष काढत आहेत, भरपूर शेतकऱ्या सरकारवर शेतकरी जे आहेत ते परेशान आहेत. अशातच जो आहे तो कालचा जो हप्ता आहे तो स्टेटस चेक केल्याच्या नंतर तिथं डी बी एफ एम या नावाने फेल्युअर स्टेटस जर चेक केलं, डी बी एफ एम असं एक फेल्युअरचं स्टेटस त्या ठिकाणी दाखवत आहे. तर मग आता हे फेल होण्याचे कारण काय आहेत, मग शासनाच्या खात्यामध्ये पैसा नव्हता का किंवा मग आणखीन दुसरे काही कारण होतं? तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये काय होतं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये तो सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, एक दोघांना कमेंट केली होती की हो हे असं होत नसते म्हणून. बाबांनो, आम्ही बँकिंग सेक्टरमध्येच काम करतो. याच्यामध्ये बघा काय असतं की तुमचं अठ्ठावीस ते एकतीसच्या दरम्यान काय होतं, बहुतांश बँकेची क्लोजिंग चालू होती, ट्रान्झॅक्शनचा बँकावर लोड होता. आता हे ट्रान्झॅक्शन लागतं एनपीसीआयच्या अंतर्गत, हे डीबीटी अंतर्गत ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी लागतं. आता काही बँकांचं ट्रान्झॅक्शन झालं, त्याला पैसे सक्सेस झाले, त्याच्या खात्यामध्ये पैसे आले, परंतु काही बँकांनी काय केलं, ते पैसे स्वीकारलेच नाहीये. म्हणजे डीबीटी अंतर्गत ज्यावेळेस त्या खात्यामध्ये पैसे जायचे होते ते पैसे स्वीकारले नाहीत, ते ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणावर फेल झालं आणि ते तिथं तुम्हाला जे एनपीसीआय कडे जो एरर आहे तर त्या ठिकाणी असं दाखवलं की तुमचं हे ट्रान्झॅक्शन जे आहे ते डीबीटीचं ट्रान्झॅक् ट्रान्झॅक्शन तिथे फेल झालेलं आहे. मग आता शेतकऱ्यांनी काही चिंतेत पडले, काहीचे पैसे आले, मग हे ट्रान्झॅक्शन फेल झालं, हे कधी होईल? बघा आता हे ट्रान्झॅक्शनची जी गुंतागुंत आहे हे काढायला थोडासा वेळ जातो. याच्यामध्ये काही फेल झाले ट्रान्झॅक्शन असतात, काही सक्सेस झालेले ट्रान्झॅक्शन असतात, ही डीबीटी पुन्हा नव्याने लावावं लागणार आहे. ह्या सगळ्या बारा भानगडी आहेत. तर याच्यामध्ये जवळपास हे जे हप्ते जे आहेत हे किल्लर आता हे पुढच्या हप्त्यामध्ये होऊ शकतील, कारण आता आज एक तारीख होती, आज आणखीन दोन दिवस तर बँकाचे जे काही ट्रान्झॅक्शन आहेत ते सुरळीत त्या ठिकाणी व्हायला वेळ लागणार आहे. म्हणून बॅकएंडचं जे फेल झालेलं ट्रान्झॅक्शन आहे दोन दिवस तरी या ट्रान्झॅक्शनला हात लावणार नाहीत आणि त्याच्यानंतर जे आहेत ते पुढील दोन ते तीन दिवसामध्ये हे ट्रान्झॅक्शन पूर्णपणे क्लिअर होतील आणि जे आहे ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जे आहेत ते पैसे हे पुन्हा नव्याने त्या ठिकाणी वितरित केल्या जातील. ज्या शेतकऱ्यांना आले त्यांना गुड वेल अँड गुड आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत त्यांना सुद्धा जे आहेत ते या हप्त्यामध्येच म्हणजे तीन तारखेच्या समोर जे आहे ते पैसे त्या ठिकाणी क्रेडिट होऊ शकतात. कारण दोन दिवस तर जे आहे ते आता सध्या नाही होणार, कारण कालही सुट्टी होती. आज जे आहे ते आजपासून आता बँकिंगचे कारभार व्यवहार चालू झाले. बॅकएंडला त्यांचं जे काही आहे तर काम चालू होतं, त्यांची जे क्लोजिंग वगैरे होती तर त्यांनी क्लोजिंग वगैरे करून घेतली. अशातच हे ट्रान्झॅक्शन लागल्या गेलं, कारण डीबीटी लावल्या गेली, त्यामुळे जे आहे ते भरपूर इथं प्रॉब्लेम आले. कारण शेतकऱ्याच्या डीबीटी आहेत ते विविध बँकेला लिंक आहेत, त्याच्यामध्ये बँकिंगचं सर्व्हर काहीचं काही डेबिट ट्रान्झॅक्शन क्लोज करतात, काही क्रेडिट ट्रान्झॅक्शन क्लोज करतात, त्या बँकेच्या पॉलिसीनुसार ते काम चालू असतं, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम आलेला आहे. काळजी करायचं काम नाही, हे लवकरच जे आहे ते पुन्हा नव्याने डीबीटी लावली लावली जाईल आणि हे जे काही आहे ते पैसे तुम्हाला क्रेडिट केले जाईल. तुर्तास तरी ह्या जे फेल जे आहेत हे ट्रान्झॅक्शन फेल झाले होते याबद्दलचं हे अपडेट होतं आणि कधी पैसे येणार आहेत ते नक्कीच या हप्त्यामध्ये सर्व पैसे या ठिकाणी क्रेडिट होऊन जाणार आहेत. काळजी करण्यासारखं कोणतं कारण नाही. आणि पीक विमा सुद्धा मला वाटतं मंगळवार बुधवार बुधवार गुरुवार या दरम्यान जे आहे ते तुमच्या खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. ही एक थोडक्यात त्याच्याबद्दल सुद्धा माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर जो आहे तो व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.